गिरशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा ध्वजा ध्वजा. उगवला तारा उगवला तारा उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
उगवला तारा तिन्ही लहरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिन्ही लहरा गर्जा शिवाजी राजा.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा ध्वजा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
युगा युगाचा गडदांधार, युगा युगाचा गडदांधार, येऊन चाकरी करी सरदार.
येऊन चाकरी करी सरदार, येऊन चाकरी करी सरदार.
युगा युगाचा गडदांधार, युगा युगाचा गडदांधार, येऊन चाकरी करी सरदार.
येऊन चाकरी करी सरदार, येऊन चाकरी करी सरदार.
मराठा मर्दा होऊनी खुर्द, मराठा मर्दा होऊनी खुर्द, छाटल्या शत्रूच्या भुजा, छाटल्या शत्रूच्या भुजा भुजा भुजा. उगवला तारा उगवला तारा उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
उगवला तारा तिन्ही लहरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिन्ही लहरा गर्जा शिवाजी राजा.
तळपे हाती नंगी तलवार, तळपे हाती नंगी तलवार, होऊनी राणा कृष्णेवर स्वार.
होऊनी राणा कुशवर स्वार, होऊनी राणा कुशवर स्वार.
तळपे हाती नंगी तलवार, तळपे हाती नंगी तलवार, होऊनी राणा कृष्णेवर स्वार.
होऊनी राणा कुशवर स्वार, होऊनी राणा कुशवर स्वार.
हर हर करी कडा कपारी, हर हर करी कडा कपारी, छाटल्या शत्रूच्या भुजा, छाटल्या शत्रूच्या भुजा भुजा भुजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
उगवला तारा तिन्ही लहरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिन्ही लहरा गर्जा शिवाजी राजा.
भवानी आईचा कृपा वरदा, भवानी.
आईचा कृपा वरद, निर्दयी खानाचा करून वध.
निर्दयानाच करुणी वर, निर्दयानाच करुणी वर.
भवानी आईचा कृपा वरद, भवानी आईचा कृपा वरद, निर्दयी खानाचा करून वध.
नरवरियानाच करुणी वर, नरवरियानाच करुणी वर.
कापून यवनांना केली दैना, कापून यवनांना केली दैना, मातीत मिळवला फौजा, मातीत मिळवला फौजा फौजा फौजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा.
धुरंधर दिव्य प्रताप, समर धुरंधर दिव्य प्रताप, मिथिला घाबरली आणि ते पाप,
रावली आणि ती
मिथिला घाबरली आणि ते पाप. समर धुरंधर दिव्य प्रताप, समर धुरंधर दिव्य प्रताप, मिथिला घाबरली आणि ते पाप.
रावली आणि ती बाप, रावली आणि ती बाप.
असहाय राय दे जनतेला न्याय, असहाय राय दे जनतेला न्याय, छाटल्या शत्रूच्या भुजा, अहो छाटल्या शत्रूच्या भुजा भुजा. उगवला तारा, उगवला तारा, उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा.
गिरशी खरे किरीटा परी, गिरशी खरे किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा ध्वजा ध्वजा. उगवला तारा, उगवला तारा, उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा.
अरे कोण छत्रपती, कोण छत्रपती, कोण शंभूराजे? शंभूराजांचं वर्णन आपण एका शब्दात करू शकत नाही, छत्रपतींचं वर्णन आपण एका शब्दात करू शकत नाही. या आपल्या पावन भूमीमध्ये, पवित्र भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, छत्रपती शंभू राजांचा जन्म झाला. आपली भूमी काय थोडी पवित्र आहे का? आपली भूमी काय थोडी पावन आहे का? या ठिकाणी आपल्या भूमीचं वर्णन जर करायचं ठरलं तर शिवरायांच्या पदस्पर्शानं झालेली, शिवशंकराच्या डमरून रोमांचित झालेली, हिमालयांना जिला गुणवलंय, भारताने जिला चित्रभूत केले, अशी सदैव सत्याला करणारी, क्षमेला हृदयात बसवणारी, शीलवंताला सखा मानणारी, अरे हीच ती भूमी आहे जी शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहे, प्रभू श्री रामचंद्रांच्या वचनानं परिपूर्ण झालेली आहे. आणि अशा या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांसारखे राजे होऊन गेले, शंभू राजांसारखे राजे होऊन गेले. शंभू राजांचं वर्णन आपण एका शब्दात करू शकत नाही. कोण होते शंभू राजे? जेव्हा औरंगजेब बादशाह शेवटच्या घटका मोजत होता ना, तेव्हा शंभू राजांचं वर्णन करतोय. औरंगजेब बादशाह म्हणतोय, हम औरंगजेब मोहम्मद, हमारी इतनी बड़ी ताकत, हमारी इतनी बड़ी सेना, लेकिन हम मराठों का कुछ नहीं बिगाड़ सकते. उसकी वजह है संभा, शिवा का बेटा संभा. अरे सचमुच छावा है छावा. अरे हमने आंखें निकाली उसकी और अंधा हम हो गए. हमने जुबान काट डाली उस संभा की, लेकिन बेजुबां हम हो गए. हमने खाल उखाड़ डाली थी इस संभा की, लेकिन आज पता चला कि हमारी ही खाल उखाड़ी जा रही है. उसकी वजह है संभा, शिवा का बेटा संभा, सचमुच छावा है छावा. आणि अशा राजांच्या अशा राजांसारखं वर्णन त्या ठिकाणी मला आज या ठिकाणी या भजन सेवेमध्ये करावंसं वाटलं. खरं सांगायचं ठरलं तर शंभू राजांचं वर्णन करण्या इतकी पात्रता माझी नाही, परंतु एक छोटासा प्रयत्न म्हणून या ठिकाणी मी एक छोटंसं गीत म्हणण्याचा प्रयत्न केला. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा,
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा ध्वजा ध्वजा. उगवला तारा, उगवला तारा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा,
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा,
शिवाजी राजा,
गर्जा शिवाजी राजा.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की वैदिक सनातन हिंदू धर्म की धन्यवाद.
जय. जय. जय.